या ना. तुम्ही पण साईड धरले लगेच तिकडं अशी. आ? सुबह नाईट नहीं मिलेगा फिर. जवा तवा बायकोला माहेर धाडतो, जवा तवा बायकोला माहेर धाडतो. आणि हा विषय मी पण आहे ना असा राखून ठेवला होता, कवी नाही ना मला कधीच दिला होता, पण विचार केला नाही कोणतरी येऊ द्या त्याला लावायला ठेवते हा विषय. चांगला मजबूत पाहिजे, पण हा मजबूत नाही, ढिला आहे. जवा तवा बायकोला माहेरी धाडतो, जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. पाणी हापशाचं हापशाचं हलवून हलवून काढूत ना आता, थांबा जरा, आता तर थोडं थोडं निघायला लागले. तुम्ही काय डायरेक्ट लावते का काय पाईप आता? जवा तवा बायकोला माहेरी धाडतो, जवा तवा बायकोला माहेरी धाडतो. आणि स्वतःच्या हाताने, अहो स्वतःच्या हाताने, अहो स्वतःच्या हाताने बघा बाबू उठल्यावर लागतोय रडाया, पाळणा लागतो हो याला हलवाया. याची हलवून, याची हलवून, याची हलवून हलवून बाया पुरी थकून जाते हो. पुरी थकून जाते हो काया, पुरी थकून जाते हो काया. हा थकल्यावर गादीवर उताना पडतो. ए, आता हलवून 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 दमलेलं आहे. हा मग हो एकदम. पण काय करतो माहितीये का, हा थकल्यावर गादीवर उताना पडतो.
हा थकल्यावर गादीवर उतान पडतो, उतान पडतो. अय हॅलो, मग स्वतःच्या हाताने हे असं असं नाचायचं नाही, जसं गाणं आहे तसंच नाचायचं. स्वतःच्या हाताने बघा फेस का आहे का? हॅलो, कोणीकड आहे का? याला करावी लागते धुनी भांडी, याला करावी लागते धुनी भांडी, याच्या कामाची होते हो दांडी. विषय बंधूनो, विषय वाईट नाहीये. बघा, कसलाही माणूस असो, आता ज्याच्याकडे पैसा आहे तो नोकरीन ठेवेल, पण ज्याच्याकडे नाही, ग-, गरीब मोलमजुरी ख-, करून खाणारा असेल किंवा असा गायक असेल, तो काय करेल बायको गेल्यावर? त्याच्या अंगावरचे आता कार्यक्रमाहून गेल्यावर कपडे धुवायचे, साबण लावून आपला फेस दाना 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 चाललाय काढायचा. ह्या गाण्याचा विषय असा आहे, कळलं का? कपडे धुवायचा, स्वतःच्या हाताने बघा फेस काढतो. कपडे स्वतःचे स्वतःला धुवावेच लागतील ना भाऊ, बायको गेल्यावर का तशाच खारकाटलेले घालून येतो वास मारे. म्हणून म्हणायचं काय, याला करावी लागते धुनी भांडी, याच्या कामाची होते हो दांडी, याला करावी लागते धुनी भांडी, याला करावी याच्या कामाची होते हो हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, मग काय याची होते हो भलतीच कोणी. याचं सारं मला आता माहित आहे, याच्या बायकोच्या गळ्यातील हा ताईत आहे. परंतु खरंच सांगते शशिकांता, पाणी काढायला याला कामात हा पटाईत आहे. पाणी काढायच्या ऐ, पाणी कामा पाणी काढायच्या कामात हा पटाईत आहे. पाणी काढायच्या कामात हा पटाईत आहे. म्हणून म्हणायचं काय, हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, याची होते हो भलतीच कोणी. मग काय करतो माहित आहे का? अय
आई आमच्याकडे बघा.
मया बाय, तू हाय काय अजून? मला वाटलं गेला का काय घरी रे. मया बाय याच्याकडनं नाही नाही म्हटलं तरी आतापर्यंत पाच हजार रुपये आले. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद भाऊ, आभारी आहे. हा जेव्हा जेव्हा बायको, हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, हा जेव्हा जेव्हा बायकोला भांडी, याची भलतीच होते हो कोणी. मग लास्टला काय करतो माहित आहे का? लास्टला काय करतो राहुल भाऊ? बाजूला राहुल असतो ना, माफी मागून राहुलला हात जोडतो, माफी मागून माफी मागून अरे माफी मागून राहुलला हात जोडतो, माफी मागून राहुलला हात जोडतो. आणि या गाण्याचे कविवर्य राहुलजी वाघमारे यांच्यासाठी जोरदार अशा टाळ्या होऊन जाऊ द्या. माफी मागून राहुलला हात जोडतो, माफी मागून राहुलला हात जोडतो. आणि हे पैसे राहुल भाऊसाठी आहेत. माफी मागून राहुलला हात जोडतो, माफी मागून राहुलला हात जोडतो. आणि हे गाणं तुझ्यासाठी नाही, राजू बाबूसाठी होतं, पण मी बोलले आजा कधीतरी भेटला ना त्याच्यासाठीच गाईल. भेटलाच पण नशीब. माफी मागून राहुलला हात जोडतो, माफी मागून राहुलला हात जोडतो. आणि स्वतःच्या हाताने स्वतःच्या हाताने बघा फेस काढतो. तवा तवा ए तवा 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 बायकोला माहेरी धाडतो, तवा तवा बायकोला माहेरी धाडतो. आणि जसं गाणं आहे तसं उत्तर पाहिजे, आणि जसं गाणं आहे तसं उत्तर पाहिजे. स्वतःच्या हाताने बघा फेस. युवा ऑफिस भाई शेठ, युवा ऑफिस भाई शेठ यांच्याकडे पाचशे रुपये. धन्यवाद दादा.